आपले सर्वांनाच दसऱ्याच्या आणि धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दसरा म्हणजे सीमोल्लंघन. सीमोल्लंघन करायचं आहे अत्याचाराच्या विरुद्ध लढण्याकरता, अनाचाराच्या विरुद्ध लढण्याकरता, दुराचार्यांच्या विरुद्ध लढण्याकरता, भ्रष्टाचार्यांच्या विरुद्ध लढण्याकरता. रावण जाळायचा आहे भ्रष्टाचाराचा आणि या ठिकाणी स्थापित करायचं आहे न्यायाचं राज्य. धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने समतेचं राज्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातलं राज्य हे या ठिकाणी स्थापित करण्याकरता आपण सर्वांनी संघर्षरत व्हायला पाहिजे, एवढीच आपल्याला विनंती.